sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
कोकणात सगळीकडे महायुतीचे भगवे वादळ घोंगावत आहे. येथे पालकमंत्री नितेश राणे आणि आमदार निलेश राणे एकत्र आले आहेत. महायुती एकत्र आली असून दीपक केसरकर त्यांच्या सोबत आहेत. कार्यकर्त्यांनी ठरवले आहे की राणेसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली sindhudurg जिल्हा परिषद काम करेल. त्यामुळे ही जिल्हा परिषद महायुती 100% जिंकेल. या जिल्हा परिषदेला विकासासाठी निधी कमी पडू देणार नाही.
कोकणात शेवटची सभा आहे, त्यामुळे जर आपली
कोकणाचा विकास, कोकणचा विकास.
तुम्ही यावेळी 2100 रुपयाचं जी घोषणा केली आहे ती देणार म्हणून सांगितलंय.
जे घोषणा आम्ही आमच्या वचननाम्यात केलेल्या आहेत त्याबद्दल जेव्हा लोक तुम्हीच विचारता आणि त्याच्यावर माझं म्हणणं आहे योग्य वेळी आम्ही तेही देणार, कारण आम्ही जे वचन दिलेलं आहे, जो वचननामा प्रसिद्ध केलेला आहे तो 100% पाळणार. त्यामुळे लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही, किती विरोधकांनी अफवा पसरवल्या तरी. आणि त्यांना आम्ही जे आमच्या वचननाम्यामध्ये जे वचन दिलेलं आहे तेही पाळणार.
भाई, कोकणातली आज शेवटची सभा घेतली आहे, कशी जिल्हा परिषद आणि पंचायत?
कोकणामध्ये पूर्ण सगळीकडे महायुतीचं भगवं वादळ सगळीकडे घोंगावत आहे आणि लोकांनी ठरवलं. इथं सिंधुदुर्गात तर बघितलं आपण की लोकांनी इथं तर 25 लोक बिनविरोध आलेत. इथं पालकमंत्री नितेश राणे आणि इथले आमदार आमचे लोकप्रिय निलेश राणे हे दोघं एकत्र आलेत, महायुती एकत्र आली आहे. आमचे केसरकर त्यांच्या सोबत आहेत आणि महायुतीच्या कार्यकर्त्यांनी ठरवलं आहे की ही राणेसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली sindhudurg जिल्हा परिषद काम करते. त्यामुळे ही जिल्हा परिषद 100% महायुती जिंकेल आणि या जिल्हा परिषदेला विकासाला पैसे कमी पडू देणार नाही हे मी जाहीरपणे सांगितलेलं आहे.
कोकणात विशेष जे काल दावोसला गेले त्यावेळी विशेष जे प्रकल्प आणले,
विशेष मुख्यमंत्री देवेंद्रजी आणि उदय सामंत या जेव्हा दावोसला गेले तर कोकणामध्ये देखील मोठ्या प्रमाणावर उद्योग येतील, कोकणामध्ये मोठ्या प्रमाणावर उद्योगही येतील, उद्योगाला चालनाही मिळेल, तरुणांच्या हाताला रोजगारही मिळेल.
हां बरोबर.
त्याचबरोबर या ठिकाणी आम्ही जो समृद्धी महामार्ग केला आहे नागपूर मुंबई, पुणे मुंबई एक्सप्रेस, तसाच एक्सप्रेस हायवे मुंबई तो गोवा तोही आम्ही करतोय, त्याचा DPR झालेला आहे. त्यामुळे देखील या कोकणाच्या विकासाला चालना मिळेल, पर्यटनाला चालना मिळेल. इथले समुद्रकिनारे अतिशय चांगले स्वच्छ आहेत आणि या ठिकाणी पर्यटनाला मोठा वाव आहे आणि म्हणून जे जे या ठिकाणी करता येईल कोकणाच्या विकासासाठी ते सरकार करेल.
ठाणे मुंबई जी यश मिळालं ते कोकणमुळे मिळालं आहे.
ठाणे मुंबईमध्ये कोकणवासीय चाकरमानी मोठ्या प्रमाणावर राहतो आणि त्याने मुंबई आणि ठाणं हे जिंकण्यामध्ये महायुतीच्या हातात देण्यामध्ये मोठं योगदान दिलेलं आहे.
Thank you.
Praful Patel असं म्हणतात की आपण त्या
sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.